भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला मस्त पंजाबी आलू कढी कशी बनवायची ते दाखवते. सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवते, फार असं काय छामधाम न करता. तर एक बटाटा घेतलेला आहे, तो शिजवून फोडी करून घ्यायचे आहेत. एक ग्लास घट्ट ताक घेतलेले, त्याच्यामध्ये घालू एक चमचा हळद, चवीनुसार घालू मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे बेसन घालून घेऊ. पोह्याचा चमचा असतो ना, इतकाच घालायचं, 2 चमचे पुरेसे आहेत एका ग्लासला. तर आता मी ह्यातले लम्स काढून घेऊ. एक चमचावर तेल घालून आता पातेल्यामध्ये हा मिडियम कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, चॉप केलेला आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा हिंग आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहेत, 5-7 कढीपत्त्याची ताजे पाणी, एक वाटी जे बटाटा शिजवून घेतला होता त्याच्या फोडी करून तेही तेलावरती परतून घ्यायचे आहे. कच्चा देखील तुम्ही घेऊन असं परतू शकता, पण त्याला खूप वेळ वाया जातो. असं न जाता शॉर्टकटमध्ये कसं करायचं शिजलेल्या बटाट्यापासून कढी तुम्हाला दाखवते. आणि छान हे आता परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे. जे मसाला लावलेलं ताक होतं ते आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ आणि चांगली दणदणीत उकळी आणायची आहे त्याला. एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्यातला अर्धाच ग्लास ह्याच्यामध्ये वापरायचा आहे आणि थोडीच खायची साखर देखील वापरायची आहे, माझ्याकडून कीप झालेले आहे. आणि आता हे चांगली याला उकळी आणायची. असंच उकळायला सोडायचं नाही, आपण एकसारखं हलवत राहायचं आहे मोठा गॅस करून, म्हणजे ती कढी जी आहे फुटत नाही. आता आपण फोडणी घालू. जिरं, मोहरी, मेथी आणि 4-5 मिरचीचे तुकडे सुके. आता ह्याच्यामध्ये पूर्ण तडका दिला ना, खूप छान भन्नाट ही कढी लागते भाताबरोबर खायला किंवा अशीच गरम गरम प्यायला. आणि पंजाबी कढी आपली तयार झालेली आहे साध्या पद्धतीनं. आणि इथं मस्त गरमागरम भात देखील आहे, त्याच्यावरती आता ह्या कढी वतायची आणि मस्तपैकी ताव मारायचं. आणि ही कढी थोडीशी दाटसर असते आणि गरमागरम कढी तयार आहे. चला तर मग माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.